गुलाबी रंगाच्या सूटकेसमध्ये आढळला महिलेचा मृतदेह. कर्जत पुणे रेल्वे मार्गालगत एका अज्ञात महिलेचा मृतदेह आढळल्यानं एकच खळबळ उडाली. तात्काळ घटनेची माहिती पोलिसांना मिळताच लोहमार्ग पोलीस आणि कर्जत पोलीस ठाण्याचे अधिकारी यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल घेऊन मृतदेह ताब्यात घेण्यात आला असून पुढील तपास कर्जत पोलीस करत आहेत.
काल दिनांक सोळा तारखेला सोळा चार पंचवीस रोजी दहा वाजता दरम्यान लोहमार्ग रेल्वे पोलीस स्टेशनकडे लोणावळाकडे एक महिला कर्मचारी आहे, चव्हाण, हवालदार चव्हाण म्हणून, त्यांना अशी माहिती मिळाली की मुं मुंबई मुंबई पुणे जाणाऱ्या ट्रॅकवर कर्जतनंतर स्टेशन ठाकूरवाडी स्टेशन ठाकूरवाडी या ठिकाणी पोल नंबर एकशे अठरा, एकशे बारा व एकशे सोळा ठिकाणी एका एक सुटकेस पडली असून त्यामधून एक हात बाहेर पडलेला आहे. म्हणून त्यांनी ते जाऊन पाहणी केली असता त्यामध्ये एक महिलेची डेड बॉडी त्यांना मिळून आली. म्हणून त्यांनी कर्जत पोलीस स्टेशनला, ज्युरिडिक्शन कर्जत पोलीस स्टेशन असल्याने त्या ठिकाणी जाऊन मी गरड साहेब स्टाफने जाऊन पाहणी केली असता त्यामध्ये एका अठ्ठावीस ते तीस वर्ष महिलेचा मृतदेह बॅगमध्ये मिळून आला. हात पाय बांधलेले होते, तर चेहरा झाकलेला होता त्यामध्ये आणि गळा रशीने, नायलॉन रशीने हे ट्रँग्युलेशन होतं, म्हणजे फाशी गळा दाबलेला होता, पण त्याचा खून केलेला होता. ते डेड बॉडी मिळून आले. त्याच्या अनुषंगाने कर्जत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तीनशे दोन सॉरी एकशे तीन एक प्रमाणे आणि गुन्ह्याचा तपास चालू आहे.
अंगावर कोणत्याही प्रकारचे?
अंगावर फक्त एक प्रकारचं वन आहे, अजून पी एम होऊन चालू आहे. पी एम ट्रँग्युलेशनचं वन आहे फक्त आणि त्याचा अजून पोस्टमार्टम पनवेल उपजिल्हा रुग्णालय पनवेल या ठिकाणी करत आहे. आत्ताच आम्ही त्या ठिकाणी कर्जत रेल्वे स्टेशनवर माहिती घेतलेली आहे. त्या रात्री काल रात्री किती ट्रेन्स पुण्याकडे गेल्या कर्जतवरून, त्या ट्रेनची सर्व माहिती घेऊन आम्ही त्याप्रमाणे त्या तीन टीम तयार केलेल्या आहेत त्या आणि त्याप्रमाणे आम्ही ते सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे आपण महिलेचं आयडेंटिफिकेशन करत आहे. आतापर्यंत आम्हाला प्राप्त झाले पण Byculla police station, Sinhagad police station Pune इथून विचारणा झालेल्या आहेत, कारण त्यांच्याकडे मिसिंग दाखल आहेत. आपण एक मिसिंगसाठी स्वतंत्र टीम नेमलेले आहे. जे मोठे स्टेशन्स आहेत just like C S T, Thane, Dadar आणि कल्याण, त्या पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल आहे का आजूबाजूला दाखल आहे त्याप्रमाणे तपास करत आहे.